उरणमधील भाजी विक्रेत्याचा एक किळसवाणा प्रकार व्हायरल व्हिडिओमुळे उघड झाला आहे. येथील आनंदनगर या उच्चभ्रू वस्तीमध्ये भाजीवाला चक्क रस्त्यावरील खड्ड्यातील पावसाचं साठलेलं पाणी भाजीवर मारताना दिसतोय. सदर प्रकारचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर उरण नगर परिषदेच्या आरोग्य विभागानं याची दखल घेत ताबडतोब कारवाई केली आहे. येथील भाजीवाल्याकडील भाजी ताब्यात घेऊन मशीनच्या सहाय्यानं ती नष्ट करण्यात आली आहे.
होता ना.